SHABNAM NEWSमध्ये आपले स्वागत. SHABNAM न्यूजकरिता मी सिमरन सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी.
संपूर्ण शिरूर लोकसभा मतदारसंघात महायुतीचे राष्ट्रवादी पक्षाचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रचारार्थ विजयरथ सुरू आहे. प्रचाराकरिता संपूर्ण मतदारसंघ विजयरथाद्वारे पिंजून काढला जात आहे. भोसरी परिसरात शिवाजीराव आढळराव पाटील यांचा दौरा सुरू असून आपण येत्या 25 एप्रिल रोजी आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार असून उमेदवारी अर्ज दाखल करत्यावेळी विराट सभा होणार असून यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार, देवेंद्र फडणवीस, चंद्रकांत पाटील नेते उपस्थित असणार असल्याची माहिती शिवाजीराव आढळराव पाटील यांनी SHABNAM NEWS वृत्तसंस्थेकडे दिली.
25 एप्रिलला सकाळी मी आणि पुण्यातील भाजपचे उमेदवार मुरलीधर मोहोळ आम्ही दोघंही डेक्कनवरच्या धर्मवीर संभाजी महाराजांच्या पुतळ्याला हार अर्पण करून पदयात्रेने फॉर्म भरायला जाणार आणि फॉर्म भरल्यानंतर जाहीर सभा ही नदीपात्रात होईल डेक्कन जवळच्या आणि त्या ठिकाणी फॉर्म भरताना सभेसाठी आणि फॉर्म भरण्यासाठी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, आदरणीय अजितदादा पवार, चंद्रकांतदादा पाटील ही सर्व प्रमुख मंडळी त्या ठिकाणी उपस्थित राहणार आणि मोठ्या संख्येनं सर्व आमचे पदाधिकारी आणि कार्यकर्तेसुद्धा उपस्थित राहणार आहेत.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM न्यूजच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM न्यूजवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.